राज ठाकरेंची घोडदौड, विधानसभेसाठी मनसेचा सातवा उमेदवार जाहीर, वणीतून घोषणा. विदर्भ दौऱ्यावर असणाऱ्या मनसे अध्यक्ष rajthackeray यांनी विधानसभा निवडणुकांचं रणशिंग फुंकलं असून आज मनसेचा सातवा उमेदवार जाहीर केला आहे. मराठवाड्यातील दौऱ्यानंतर काही दिवस विश्रांती घेतल्यानंतर राज ठाकरेंनी विदर्भ दौऱ्याला गोंदिया भंडाऱ्यातून सुरुवात केली. अपेक्षेनुसार राज ठाकरेंनी विदर्भ दौऱ्यातसुद्धा विदर्भातील काही महत्त्वाच्या मतदारसंघात उमेदवारांची घोषणा केली. गडचिरोलीमधून चंद्रपूरमध्ये पोहोचलेल्या राज ठाकरेंनी चंद्रपुरातून मनसेच्या दोन उमेदवारांच्या नावांची गुरुवारी रात्री घोषणा केली होती. त्यानंतर आज वणी मतदारसंघासाठी उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे विदर्भ दौऱ्यात राज ठाकरेंनी तीन उमेदवार घोषित केले असून यापूर्वी चार उमेदवारी जाहीर करण्यात आले आहेत. त्यामुळे मनसेचे आतापर्यंत एकूण सात उमेदवार जाहीर झाले आहेत. वणी येथील मनसेच्या मेळाव्यात राज ठाकरेंनी छोटेखानी भाषण करताना वणी मतदारसंघासाठी आगामी विधानसभेचा मनसेचा उमेदवार जाहीर केला. मनसेकडून राजू उंबरकर यांना यंदाच्या विधानसभा निवडणुकांचं तिकीट जाहीर करण्यात आलं आहे. राज ठाकरेंच्या घोषणेनंतर मनसे कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. त्यानंतर येथील भाषणात राज ठाकरेंनी बदलापूरच्या घटनेचा उल्लेख करत मनसेच्या महिला पदाधिकाऱ्यांनी हा विषय बाहेर काढला तेव्हाच पीडितेच्या न्याया न्यायासाठी सर्वजण पुढे आल्याचं म्हटलं. तसेच आज छत्रपती शिवाजी महाराज असायला हवे होते. त्यांच्या काळात महिला अत्याचारांवरील घटनांना ज्याप्रमाणे चौरंगा शिक्षा व्हायची तशी शिक्षा आजही महिला अत्याचारातील आरोपींना द्यायला हवी असं rajthackeray यांनी म्हटलेलं आहे. तसेच एक वेळ माझ्या हाती सत्ता द्या असं आवाहनही त्या rajthackeray यांनी या मेळाव्यात केलं आहे.
या विधानसभा मतदारसंघामध्ये मी आमचे राजू उंबरकर यांची उमेदवारी आज इथे जाहीर करतोय. सर्वांनी पूर्ण ताकदीने राजू उंबरकरांच्या मागे उभं राहावं, त्यांना आमदार म्हणून आतमध्ये पाठवावं. मी तुम्हाला सांगतो की या हा बदल तुमच्याकडनं घडवून द्या, मला घडवून द्या. येणाऱ्या विधानसभेच्या निकालानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही सत्तेत बसलेली असेल.
Bureau report, S B N Marathi, Yavatmal.